नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. रोज ब्रश करूनही तोंडाचा वास येतो असे का होते, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी लोक अनेकदा दिवसातून दोनदा ब्रश करतात, जीभ स्वच्छ करतात, माउथ वॉश वापरतात, तरीही त्यांची श्वासाची दुर्गंधी दूर होत नाही. श्वासाची दुर्गंधी येण्याची अनेक कारणे असू शकतात. बघा, जसे की हिरड्यांचे आजार, प्लेक आणि टार्टर, जिभेवर दुर्गंधी निर्माण करणारे जीवाणू, विशिष्ट पदार्थांचे सेवन, अल्कोहोलयुक्त पेये आणि तंबाखू इत्यादी. तोंडाची दुर्गंधी ही सल्फर आणि केटोन्स सारख्या रेणूंमुळे, खाल्लेल्या अन्नामुळे आणि काही औषधांमुळे येऊ शकते. रात्रभर तोंडात राहणारे अन्नाचे कण जीवाणूंमध्ये बदलतात आणि श्वासाला दुर्गंधी निर्माण करतात. नोएडा इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकलच्या आहारतज्ज्ञ डॉक्टर प्रीती नागर यांनी the Indian एक्सप्रेसला माहिती देताना सांगितले की अनेकदा लोकांमध्ये वावरताना आणि मीटिंगमध्ये तुमचा श्वास ताजा ठेवणे महत्त्वाचे आहे. दुर्गंधीमुळे संभाषणावर परिणाम होतो. जे लोक लोकांशी खूप संवाद साधतात आणि त्यांच्याशी बोलायचे असते, त्यांच्या श्वासाची दुर्गंधी आल्यास त्यांच्या मनात संकोच निर्माण होऊ शकतो. श्वासाच्या दुर्गंधीमुळे तुम्हाला अनेकदा लाज वाटत असेल तर ती दूर करण्यासाठी काही खास टिप्स वापरून पहा. असे काही घरगुती उपाय आहेत ज्याचा वापर करून तुम्ही श्वासाच्या दुर्गंधीपासून मुक्त होऊ शकता. आता बघा, हैदराबादचे यशोदा हॉस्पिटलचे वरिष्ठ सल्लागार फिजिशियन डॉक्टर दिलीप गुडे यांनी सांगितले की दही खाल्ल्याने तोंडातील हायड्रोजन सल्फाईडची पातळी कमी होते. दही हे व्हिटॅमिन डी समृद्ध नैसर्गिक माउथ फ्रेशनर आहे. श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी दह्याचे सेवन करा, त्यामुळे आपली दुर्गंधी कमी होते. दुसरा पर्याय आहे, श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी काही भाज्या आणि फळे जास्त फायबर असलेल्या खा. ब्लॅकबेरी आणि लिंबूसारख्या लिंबूवर्गीय फळांचे सेवन केल्याने श्वासाच्या दुर्गंधीशी लढण्यास मदत होईल. तिसरा पर्याय आहे ओवा. कार्ब्स आणि प्रोटीन जे दातांमध्ये अडकलेले अन्न बाहेर काढण्यास मदत करतात, श्वासनाच्या दुर्गंधीशी लढण्यास मदत करतात. तसेच आहारात ओवा चघळल्याने सूक्ष्मजीवांच्या वाढीस तोंडावाटे लढण्यास मदत होईल, असे डॉक्टर गुडे यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितले आहे. आता बघा, श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी शरीर हायड्रेट ठेवा, अधिक पाणी प्या. डॉक्टर नगर यांच्या म्हणण्यानुसार जास्त पाणी पिल्याने श्वासाची दुर्गंधी निर्माण करणारे जीवाणू आणि तोंडात अडकलेले अन्नाचे कण नाहीसे होऊ शकतात. दिवसभर पुरेसे पाणी प्यायल्याने तोंड कोरडे होण्यास प्रतिबंध होतो आणि श्वासाची दुर्गंधी दूर होते. परत आहे, काकडी, गाजर, केळी, हिरवा चहा, आले, हळद, नाशपती, सफरचंद आणि सेलरी हे सर्व पदार्थ लाळ निर्माण करण्यास मदत करतात. या पदार्थांचे सेवन करा आणि श्वासाची दुर्गंधी दूर होईल.
जर तुम्हाला श्वासाच्या दुर्गंधीचा वास येत असेल तर जेवल्यानंतर तोंड स्वच्छ धुवा, श्वासाची दुर्गंधी आपोआपच कमी होईल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.